Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पत्नीला अश्लील शिवीगाळ केल्याने मित्राची हत्या केल्याची घटना घडली आहे. पिंपरी चिंचवडच्या गुंडाविरोधी पथकाने आरोपीला अटक केली आहे. केतन कोंढाळकर असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. संदीप उर्फ दशरथ देशमाने असं हत्या केलेल्या आरोपीचं नाव आहे. संदीपने केतनच्या डोक्यात सिमेंटच्या गट्टूने घाव घालून हत्या केली. शहरातील मोशी भागात अनोळखी व्यक्तीची हत्या झाल्याचं समोर आलं होतं. एमआयडीसी भोसरी पोलीस आणि गुंडा विरोधी पथक आरोपींचा शोध घेत होता. याच दरम्यान हत्या झालेल्या तरुणाचं नाव हे केतकी निवृत्ती कोंढाळकर असल्याचं निष्पन्न झालं. दिवसभर तो कोणाशी बोलला याचा तांत्रिक विश्लेषण करून गुंडाविरोधी पथक आरोपीपर्यंत पोहोचले. आरोपी संदीप उर्फ दशरथ देशमानेला थेरगाव येथील मैत्रिणीच्या घरातून अटक केली. आरोपी संदीपकडे पोलिसांनी चौकशी केली. या चौकशीत हत्या झालेल्या केतन कोंढाळकर याने संदीपच्या पत्नीला अश्लील शिवीगाळ केली होती. याच रागातून संदीपने केतनची डोक्यात सिमेंटचा गट्टू घालून जीवे ठार मारले. या सर्व घटनेप्रकरणी आरोपी संदीपच्या विरोधात एमआयडीसी भोसरी पोलीस ठाण्यात दोनशे सेहेचाळीस दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.